आणि महाराष्ट्र भर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता थोडा व्यथित झाला होता पण शेवटी राज्या समोरच संकट होत उद्धव ठाकरेंच सरकार हे निष्क्रिय होत भ्रष्ट होत गृहमंत्रीच महिन्याला शंभर कोटी रुपये वसुली करत होते प्रत्येक मंत्र्याची अडीच वर्षात भ्रष्टाचाराची अनेक प्रकरण समोर आली उद्धव ठाकरेंच्या यांच्या नेतृत्वातलं शरद पवारांचं असणार सरकार भ्रष्टाचारामध्ये तुडुंब भरबडलेलं होतं बुडालेलं होत अन्याय अत्याचार होत होते साधू संतांना रस्त्यात तुडवलं जात होत मारलं जात दा होत चांगल्या चांगल्या भारतीय जनता पक्षाच्या किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये काढलं होत माझ्यावर एक खोटा गुन्हा दाखल झाला त्या काळात देवेंद्रजीला अडकवण्याचा प्रयत्न झाला आणि शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांनी राजकारण आपले आमदार आहेत खासदार आहेत आणि त्यांच्यावरती खोटे नाटे खटले दाखल केले जेलमध्ये टाकलं आणि विकासाच्या ना ना नावाने बोलावून शून्य टक्के विकास होता आणि त्यामुळं आणि त्यामुळं हाता मागली होती जे काम सारखं सरकार चालवत होते कुंभकर्णासारखं सरकार चालवत होते हे सरकार नृतन सरकार होत होतं ठाकरांचा मागेही जात होता रिक्षा आणि पुढेही जात नव्हता जागेवरच होत होता आणि हे सरकार काढल्याशिवाय हे सरकार पाहिल्याशिवाय आपलं सरकार आल्याशिवाय महाराष्ट्राची प्रगती आणि विकास होत नाही सगळ्या विकासाच्या योजना ठप्प झालेल्या होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये फडणवीस आहेत विनोदसिंग तावडे आहेत माननीय गृहमंत्री अमित शहा साहेब आहेत आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आहेत सर्वांनी महाराष्ट्र मध्ये शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं सरकार आणण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये मग आपले एकशे पंधरा आमदार असताना मंत्रीपद कमी मिळाली मुख्यमंत्री पद आपण शिंदे साहेबांना दिलं आणि एकनाथराव शिंदे यांनी मनाचं मोठेपणा दाखवून या सांगितलं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी जो निर्णय घेतील जो निर्णय घेतील त्या निर्णयाप्रमाणे एकनाथराव शिंदे साहेबांनी दाखवला की देवेंद्रजींनी माझ्या आलं मला मुख्यमंत्री पदासाठी पुढे केलं या वेळाला मी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव सांगणार आहे आणि त्यांनी दिल्लीमध्ये देवेंद्रजीच नाव मुख्यमंत्री पदासाठी सुचवलं आणि महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्या रूपानं विकासाची कामं करण्यासाठी महाराष्ट्राला करण्यासाठी आता आपलं सरकार येत आहे आणि या सरकारमध्ये मला मंत्रिपदाची संधी मिळावी पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस साहेबांना या सांगितलेलं आहे आणि पक्षाच्या मान्यवर नेत्यांना सुद्धा सांगितलेलं आहे राऊत भैया सुद्धा सोबत होते मजा एक तर त्यांचं स्वागत केलं शुभेच्छा दिल्या आणि यावाला जालना जिल्ह्याच्या भावना मराठवाड्याच्या भावना या सगळ्या या परिस्थितीवर यावाला आम्हाला संधी मिळाली पाहिजे मेरिट मी पाचव्यांदा आमदार आहे म्हणजे पाचव्यांदा आमदार मराठवाड्यात आता कोणी नाही आहे सगळ्यात सिनियर मी आहे सिनियर हा एक भाग आहे निष्ठावंत मंत्री आमदार म्हणून तोऱ्यात वागलो नाही त्यामुळं निष्कळंक आहे कुठलाही धार सुर्षयार, नाही चाळीस वर्ष चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये शंभर रुपयाचा कुठं काही अपहार केला भ्रष्टाचार केला विरोधक सुद्धा आपल्यावर आरोप करू शकले नाही निष्कळंक चाळीस वर्ष राहणं साधी सुधी गोष्ट नाही आणि म्हणून या वेळाला आपल्या मंत्रीपदा